नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवकाली बेचाळीस क्विंटल, कमाल दर आठ हजार रुपये, किमान दर सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवकाली दहा क्विंटल, कमाल दर पाच हजार दोनशे रुपये, किमान दर पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती मलकापूर आवकाली तेहतीस क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे साठ रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती मंगरुळ पीर आवकाली एकशे सोळा क्विंटल, किमान दर चार हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार चारशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये जात आहे. काटे हरभरा. धुळे आवकाली चौदा क्विंटल, कमाल दर पाच हजार दोनशे रुपये जात आहे. लाल हरभरा.